स्त्रियांवरील अत्याचार, विशेषतः बलात्काराच्या घटना समाजासाठी एक गंभीर आणि लज्जास्पद समस्या आहे. या घटनांमुळे अनेक स्त्रिया भीतीच्या छायेत जगतात, आपली स्वप्न बाजूला ठेवतात आणि सुरक्षिततेच्या कारणास्तव घराबाहेर पडण्यास मनाई करतात. मात्र हा मार्ग योग्य नाही. भीतीने जीवन जगण्यापेक्षा धैर्याने परिस्थितीला सामना करणे अधिक महत्त्वाचे आहे. आज जगभरातील महिलांनी संघर्ष करून आपले स्थान निर्माण केले आहे आणि त्या आपल्यासाठी प्रेरणादायी ठरू शकतात. प्रत्येक स्त्रीने समजून घेतले पाहिजे की सुरक्षितता महत्त्वाची आहे, पण त्यासाठी स्वतःला मर्यादित करून जगणे हा काही उपाय नाही. याउलट आत्मसंरक्षणाचे तंत्र शिकून, कायद्याची माहिती ठेवून आणि आत्मविश्वास वाढवून आपण स्वतःला अधिक सक्षम करू शकतो. स्वतःची भीती घालवण्यासाठी आणि कोणत्याही संकटाला तोंड देण्यासाठी शारीरिक आणि मानसिक बळ विकसित करणे आवश्यक आहे. समाजात बदल घडवण्यासाठी स्त्रियांनी स्वतःच्या शिक्षणावर आणि आर्थिक स्वावलंबनावर भर द्यायला हवा. जेव्हा स्त्री आर्थिकदृष्ट्या सक्षम होते, तेव्हा ती कोणत्याही प्रकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यास सक्षम होते. शिक्षणाने केवळ ज्ञानच मिळत नाही, तर स्वतःचा विकास करून योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. त्यामुळे समाजात कोणत्याही स्थिती असो, आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित करून पुढे जाणे आवश्यक आहे. स्त्रियांना एकत्र येऊन आपापसात एकजूट करावी लागेल. एकटी व्यक्ती कदाचित कमकुवत वाटू शकते, पण जेव्हा महिलांचा एक गट एकत्र येतो, तेव्हा तो शक्तिशाली परिवर्तन घडवू शकतो. महिलांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आणि अधिकारांसाठी आवाज उठवायला हवा. जर कुठे अन्याय दिसत असेल, तर तो सहन करण्यापेक्षा त्याविरुद्ध लढा द्यायला हवा. जेव्हा महिला स्वतःवर विश्वास ठेवतात आणि सामाजिक बंधने झुगारून देतात, तेव्हाच खऱ्या अर्थाने समानतेचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. स्त्रियांनी घाबरण्याऐवजी हिंमत दाखवून स्वतःच्या क्षमतांचा पूर्ण उपयोग करावा. समाजातील वाईट मानसिकता बदलण्यासाठी महिलांचे पुढे जाणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत आपल्या स्वप्नांशी तडजोड करू नका, कारण जेव्हा तुम्ही धैर्याने जगाल, तेव्हाच तुम्ही स्वतःसाठी आणि पुढच्या पिढीसाठी सुरक्षित आणि स्वतंत्र समाज घडवू शकाल. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.